मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे वसू आत्या त्या मालिनी काकूंना आणि विक्रम काकांना विचारत असतात की काय झालं, तुम्ही एवढ्या रात्री इथे काय चर्चा करत बसलेला आहात? त्यावर मग मिथुन भाऊजी आणि त्या काकू म्हणतात, काही नाही, मी आपलं सहजच गुरुजींना म्हणाले होते की म्हणजे घरातल्यांच्या सगळ्यांच्याच सुखशांतीसाठी एक साधारण पूजा करावी. त्यावर मग साठे गुरुजींचा फोन आला होता आणि गुरुजी म्हणाले की उद्याचाच मुहूर्त आहे. त्यावर मग आत्या म्हणतात, बाई हे काय आता नवीनच, अगदी उद्याचाच मुहूर्त आहे म्हणल्यास नक्की काय नंतर मुहूर्त नाही आहे का? त्यावर मग काका म्हणतात, तसं काही नाही आहे ताई, फक्त उद्याचा शुभ मुहूर्त आहे त्यामुळे. तर मग तेवढ्यातच तिथे ती रम्या येते आणि मग ते म्हणते, सर्वजण कुठे गेलेले आहेत? त्यावर काका म्हणतात, सर्वजण आपापल्या मैत्रिणींसोबत बाहेर गेलेले आहेत. त्यावर मग ती म्हणते, पार्थ कोणत्या मैत्रिणीसोबत गेला? त्याची मैत्रीण तर मीच आहे. त्यावर मग काका म्हणतात, तू आणि त्याची मैत्रीण, आणि हसायला लागतात आणि म्हणतात, गुड जोक रम्या. त्यावर रम्याला काकांचा राग येतो आणि त्यावर आत्या म्हणतात, गुरुजी असं का म्हणाले असतील? बहुतेक गुरुजींना कळालं वाटतं की ह्या चौघांचा डिवोर्स होत आहे. त्या म्हणतात, चालेल, कळालं तरी काय, करा करा, जे करायचं आहे ते करा, पण हे काही टळणार नाही.
आणि इकडे पार्थ काव्याला म्हणत असतो की तुम्ही हे सर्व का करत आहात, कशासाठी करत आहात, तुम्हाला तरी माहीत आहे का? हे म्हणजे असं झालं की अगदी लहान मुलाला भूक लागल्यावर 2 दिवस खायला द्यायचं, पण तिसऱ्या दिवशी त्यानं कोणाकडे बघायचं? हे तुम्ही सर्व तुमचा मनातला गिल्ट पुसण्यासाठी करत आहात.
ज्या दिवशी आपलं लग्न झालं त्या दिवसापासूनच तुम्हाला डिवोर्स हवा होता, पण तरीही मी प्रयत्न करत होतो आणि माझे प्रयत्न मी सोडले नव्हते, कारण मला वाटायचं तुम्ही कधीतरी बदलणार. पण ज्या दिवशी तुम्ही डिवोर्स लॉयर अपॉइंट केला त्या दिवशी मात्र मला कळालं की तुम्हाला डिवोर्स हवाच आहे. आणि त्यानंतर मी माझ्या मनाला समजावलं, फटकावलं, झिडकारलं की काव्या तुमची होणारच नाही, काव्या तुला नवरा म्हणून कधीच स्वीकारणार नाहीये आणि उगाचच लग्नाच्या रीतीमध्ये अडकवून हे नातं निभवलं म्हणजे ते नाही का एखाद्या फुलपाखराला बंद डब्यामध्ये केल्यासारखं होईल.
नाही.
आणि पण मला हे होऊ द्यायचं नाही, मला त्या फुलपाखराला उडताना पाहायचं आहे. भलेही त्या फुलपाखराचा रंग माझ्या हाताला लागला नाही तरीही चालेल, पण मला त्याला स्वच्छंदी मनमोकळेपणानं उडताना पाहायचं आहे. काव्या, माझ्या आठवणीतली काव्या एकदम बिनधास्त, निडर आणि मनाला येईल तसं वागणारी आहे. पण तुम्ही हे काही 3-4 दिवसांपासनं वागत आहात ना, ती काव्या माझी नाही आणि तुम्ही असं आयुष्यभर वागणारही नाहीत, कारण असं वागायला तुम्ही पार्थ देशमुख नाही आहात. आणि तुम्ही म्हणतात ना मी काव्या आहे, तर खरंच माझी काव्या अशी नव्हती. म्हणजे सॉरी मी तुम्हाला माझी म्हणालो, पण मी तुम्हाला नाही तर त्या काव्याला माझी म्हणालो.
ते सर्व ऐकून काव्या म्हणते, पार्थ ऐका ना. त्यावर पार्थ तिला काहीच बोलू देत नाही आणि तो म्हणतो, खरं तर तुम्ही जे काही 3 दिवस वागला आहात ना काव्या, ते एक स्वप्नच होतं. मलाही वाटायचं की तुम्ही कधीतरी माझ्यासाठी श्रीखंड बनवावं, मला ऑफिसला पिक करायला यावं आणि कधीतरी माझ्यासाठी ऑफिसमध्ये टिफिनही घेऊन यावा. तुम्ही हे सर्व करत असताना फार गोड दिसत होतात काव्या. पण खरं सांगू का, ज्यावेळेस आपण समोरच्यासाठी एफर्ट्स घेतो, त्याला पॅम्पर करतो, त्याला खुश करण्याचा प्रयत्न करत असतो स्वतःलाच ही चांगलं वाटावं म्हणून, पण ज्यावेळेस समोरचाही आपल्यासाठी ते एफर्ट्स घेतो, आपल्याला पॅम्पर करतो, त्यावेळेस ती फिलिंग मात्र जगातली सर्वात बेस्ट फिलिंग असते. काव्या, तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये स्वतः आईकडनं शिकून ज्यावेळेस खिचडी बनवून आणली होती ना, आणि ती खिचडी मी रमेश दादांना दिली, त्यावेळेस मला ते आवडलेलं नव्हतं, मला आतून दाटून आलं होतं. पण मी ती फक्त तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी केलेलं नाही आहे. खरं तर मला माझ्या आयुष्यानेच अद्दल घडवली आहे. पण आता बास, मला ह्या सर्व गोष्टींचा त्रास होत आहे, मला नाही सहन होत आहे आता. मला आधी तुम्ही हे सर्व करताना आवडायचात, पण आता. त्यावर काव्या विचारते, पण आता काय? त्यावर तो म्हणतो, पण आता सर्व आवडीनिवडीच्या पलीकडे गेलं आहे आणि जर तुम्ही आणखी एकदा प्रयत्न केला ना तर मी तुमच्या पुन्हा प्रेमात पडेन काव्या, आणि तुम्ही मला परत सोडून जाल. त्यापेक्षा काव्या हे सर्व थांबवा. हे म्हणत असताना पार्थच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि काव्याही फारच रडत असते आणि तो म्हणतो, ते 3 दिवस माझ्या स्वप्नातला संसार होता, बहुतेक तो माझा संसार स्वप्नातच राहणार आणि मी एक चष्मा घातला की त्यातूनच सर्व बघतो. तुमच्यासारखं तात्पुरते रेडिंग स्पेक घालण्याची मला सवय नाहीये. आणि इकडे नंदिनीही रडत असते. त्यावर मग जीवा तिला त्याचा रुमाल देतो. त्यावर ती म्हणते, नको मला असं माझे तुमच्या रुमालाने भरले डोळे किती दिवस पुसू मी आणि का पुसू? त्यावर जीवा म्हणतो, तू नकोच घेऊस माझा रुमाल, नकोच पुसूस तुझे डोळे, पण निदान माझं एकदा ऐकून तरी घे. मी केल्या आहेत चुका, माझ्या चुकाही तू पोटात घेऊ नकोस, मला रागव, मला माहीत आहे माझं चुकलं आहे, पण निदान एकदा माझं ऐकून तर घे. तू खूप चांगली मुलगी आहेस, जेन्युइन आहेस, आयडियल आहेस आणि हुशारही आहेस,
तू एक आदर्श सूनही आहेस. पण त्यावर नंदिनी म्हणते, पण फक्त तुमची बायको नाहीये.
तुम्हाला माझ्याबद्दल दया वाटते, आदर वाटतो आणि माझा अभिमान वाटतो आणि कधीकधी माझी भीतीही वाटते, पण प्रेम वाटत नाही. हो ना, बरोबर आहे ना जीवा? म्हणजे नेमकं काय असतं हे प्रेम, कसं असतं हे प्रेम आणि काय केल्याने समोरच्याला आपल्याबद्दल प्रेम वाटतं, हे असं ती जीवाला विचारत असते. त्यानंतर नंदिनी म्हणते, मी असं ऐकलं होतं की प्रेमामध्ये शरण जावं लागतं, पण मी तर प्रेमामध्ये स्वतःलाच हरवून बसली आहे. मी अधिक फार विचार करायचे आणि मला असं प्रश्न पडायचा, मला असं वाटायचं की ज्या लोकांचं अरेंज मॅरेज होतं ते लोक एकमेकांना I love you कधी म्हणत असतील ते कपल. आणि त्यानंतर मला वाटायचं की बहुतेक लग्न झाल्यासच हे सर्व होत असेल. त्यानंतर मग मी आपल्या बाबतीतही असंच विचार केला होता.
आणि
मलाही तसंच वाटायचं की lagnanantarhoilprem की प्रेम, पण तुमच्याकडे बघून वाटते की तुम्ही ती जागा आधीच कोणाला तरी दिली आहे आणि तुम्ही कोणावर तरी एवढं प्रेम केलं आहे की आता तुमच्याकडे मला देण्यासाठी प्रेमच शिल्लक नाही आहे. कित्येकदा आपण भावनेच्या ओहामध्ये बऱ्याच गोष्टी बोलून जातो, बऱ्याचदा आपण आपलं नसलेलं सामानही उचलतो, पण ते सामान एकदा का उचललं की असं चिटकतं की ते नंतर आपल्याला खाली ठेवताच येत नाही आणि आयुष्यभर ते घेऊन फिरावं एवढी ताकदही सर्वांमध्ये नसते. तुमच्या बाबतीतही जीवा अगदी तसंच झालेलं आहे. तुम्ही भावनेच्या आहारमध्ये बोलून गेलात की तुम्ही कराल माझ्यासोबत लग्न, की नंदिनी मी तुझ्यासोबत लग्न करेन, पण आता तुम्हाला हे नातं निभावणं जड जात आहे. खरं सांगा, तुमच्या बोलण्याचा अर्थ तोच होता. त्यानंतर जीवा काहीच बोलत नाही. मग ती म्हणते, नाही ना, म्हणजे नंदिनी माझ्यासाठी खूप करते म्हणूनच मला तिला दुखवायचं नाही आहे. पण जीवा, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना की नंदिनीला जर दुखावलं तर मला दुखावल्यासारखं आहे, मला त्रास होतो, त्या दिवशी तुम्ही हे लग्न खरंच मानायला आहात असं मला वाटेल.
नेहमी
इतरांना लग्नाबद्दल हेच सांगायचे की लग्न हे एक दिवसाचं सेलिब्रेशन आहे, पण संसार म्हणजे आयुष्यभराचा सोहळा आहे आणि माझं लग्न माझ्यासाठी माझा संसार आयुष्यभराचा सोहळा आणि तुमच्यासाठी जर शिक्षा असेल तर मी कोणत्या तोंडाने लोकांना लग्नाबद्दल सांगू. त्यावर जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी असं नाहीये, तू असा चुकीचा विचार करू नकोस, हे लग्न माझ्यासाठी शिक्षा नाहीये. त्यावर नंदिनी म्हणते, असू दे जीवा, आता तू उगाच फार गिल्टी वाटून घेऊ नकोस, माझ्याच फार फिल्मी कल्पना होत्या. माझा नवरा मी ऑफिसला जाताना माझ्यासाठी नाश्ता करणारा असावा, मला ऑफिसला जाताना बाईकवर सोडवायला येणारा असावा आणि येताना कारमध्ये पिकअप करणारा असावा, माझ्यावर नवीन वेगवेगळ्या कविता करणारा असावा. आणि जीवा तुम्ही तसं करत आहात, त्यामुळे बास जीवा आता. आणि हे सर्व तुम्ही करत आहात जीवा, पण प्लीज आता हे सर्व करू नका, नाहीतर मी तुम्हाला सोडू शकणार नाही, मला तुम्हाला सोडणं फारच जड जाईल. तर माझा पाय या घरातून निघणार नाही आणि असंही तुम्ही हे माझ्यावर प्रेम आहे म्हणून नाही तर तुम्हाला याचं गिल्ट आहे म्हणून हे सर्व करत आहात, असं ती जीवाला म्हणत असते.
आणि ते हे सर्व बोलत असताना फारच रडत असते आणि जीवाचे डोळेही पाणावलेलेच असतात.
आता हे सर्व करणं थांबवा. तुमचं गिल्ट तुमच्याकडे आणि माझं प्रेम माझ्याकडे. तुम्ही आधीच तुमच्या जुन्या प्रेमावर एवढं प्रेम केलं आहे की माझ्यावर करण्याचा विषयच नाही. तुम्ही आता फक्त माझं एक काम करा. आता आपण ही आपली अधुरी कहाणी इथेच थांबूयात आणि आता स्वल्पविराम नाही तर फुल स्टॉपच देऊयात, कारण ताणलेलं तर कधी ना कधी तुटतंच, पण आता आपण तुटण्याची वाट नको बघायला असं मला वाटतं जीवा. त्यानंतर नंदिनी तिच्या पर्समधनं ते डिवोर्स पेपर काढते आणि जीवाला म्हणते, हे घ्या जीवा, याच्यावर सही करा आणि सर्व संपवून टाका. त्यावर जीवा म्हणतो, नंदिनी ऐक तर. त्यावर नंदिनी म्हणते, प्लीज मला खोटी स्वप्न दाखवू नका, कारण मला आता स्वप्न बघण्याचीही भीती वाटायला लागली आहे. तर जीवा त्या डिवोर्स पेपरवर साईन करतो आणि इकडे पार्थही काव्याला म्हणतो, घ्या काव्या, ह्याच्यावर साईन करा, कारण आता जर तुम्ही एकही एक दिवस जर लेट केला तर पुन्हा मी तुमच्यात अडकेन आणि मला तुम्हाला सोडणं जड जाईल. त्यानंतर काव्या त्या डिवोर्स पेपरवर साईन करते, पण ती साईन करत असताना फारच रडत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे मालिनी काकू त्यांना सकाळीच पूजेसाठी घरी थांबायला सांगतात. त्यावर पार्थ म्हणतो, तू कसं काय रेडी झाली आहेस की पूजेला बसायला? त्यावर ती काहीच बोलत नाही. तो म्हणतो, आपण तर आत्ता डिवोर्स फाईल करायला जात आहोत. आणि इकडे जीवाही नंदिनीला म्हणत असतो, नवरा बायको म्हणून आपण पूजेला बसत आहोत. त्यावर नंदिनी म्हणते, आपण त्या पूजेला बसावं असं आपलं नातं नाही आणि आता डिवोर्स झाल्यावर आपण नवरा बायकोही राहणार नाही आहोत, मग ह्या पूजेला बसण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि माझं मन नाही आहे ह्या पूजेला बसण्याचं, माझी बिलकुलच इच्छा नाही. मी मालिनी काकूंना काहीतरी कारण सांगून टाकेन, तसंच तुम्हीही नाही म्हणा, कारण उगाच आईंनी फोर्स केल्यास मला त्यांना टाळता येणार नाही. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.